आंदोलन चालू होतं आणि याच आंदोलनामुळे असंख्य जे मराठा बांधव आहेत ते मुंबईच्या या रस्त्यावरती उतरले होते आणि हा पालिकेचा मुख्य जो रस्ता आहे तो संपूर्णपणे ठप्प झाला होता. इथे वाहतूक
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
पूर्णपणे ठप्प झालेली होती. मात्र आता पाचव्या दिवशी जे आहे ते मुंबई पोलीस ॲक्टिव्ह मोडवर आलेले आहेत आणि आपण पाहत आहोत की मुंबईचा हा जो मुख्य रस्ता आहे तो आता वाहतुकीसाठी खुला करण्यात आलेला आहे. मुंबईच्या रस्त्यावरती आपल्याला प्रत्येक ठिकाणी मुंबई पोलीस पाहायला मिळत आहे. त्याच्यासोबतच रॅपिड फोर्स ॲक्शनचे जे सगळे जवान आहेत ते सुद्धा आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. जे सगळे मराठा आंदोलक होते त्या सगळ्या मराठा आंदोलकांना मुंबई पोलिसांकडून विनंती केली जात आहे की तुम्हाला आंदोलनाला जे आहे ते आझाद मैदानच्या आतमध्ये जायचं आहे आणि त्याच्यामुळे कोणत्याही मराठा बांधवाने या ठिकाणी थांबायचं नाहीये. त्यांची सातत्याने समजूत काढून काढली जात आहे आणि त्यांना या ठिकाणाहून त्यांना पाठवलं जात आहे. या ठिकाणी आपण बघितलं तर मराठा बांधवांचे अनेक जे जेवणाचे ट्रक होते ते खरं तर या ठिकाणी लागलेले होते आणि त्याच्यामुळे हा मुख्य जो रस्ता आहे तो प्रामुख्याने बंद झालेला होता. मात्र मुंबई पोलिसांनी आज सकाळपासूनच आपल्या शांततेच्या मार्गाने खरं तर हा संपूर्ण जो रस्ता आहे तो रिकामा केलेला आहे आणि वाहतुकीसाठी हा मुख्य जो रस्ता आहे तो आता सुरू झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. कॅमेरामन नितीन खरातसह मी रुपाली बडवे, साम टीव्ही, मुंबई.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.